कुठं पळशील आता? तुला काठीच्या रट्टीशिवाय उभा राहा नीट.
आप्पा. जनाकाला काय मारताय?
अरे का मारताय म्हणजे?
काय झालं?
गेल्या दिवाळीला गेले, आता दिवाळी आली तर यायचं घरी नाव घेणं. अजून दिवाळीला आणाय गेलं लगेच तर म्हणले आता पंचमी आली. पंचमीला आणाय गेल्या म्हणले पाडवा आलाय. पाडव्याला आणाय गेल्या म्हणले उन्हाळ सुट्टी आहे. उन्हाळ सुट्टीत आणाय गेल्या म्हणले आता ही दिवाळी आली, कशाला येऊ माघारी. त्याच्या बापा तुले वरीच भर तिकडच काय लगीन केलंय हा? असं 3 वर्ष झालं गंडी होती मला.
हम्म.
3 वर्ष झालं.
हाय की तुम्हाला घ्यायला दुसरी गटवी?
काय तुला आता चल तू, चल, चल.
हा? हा?
तुला आता असं मार देतो का नाही?
होय हो.
हा.
माझ्या संग लगीन करायच्या आधी तुम्हाला कुठनं कुठनं स्थळ आलती हो?
अग काय सांगायचे, अग मला लय लांबन लांबन स्थळ यायची.
हा.
अगं मावशे, लांब लांब स्थळ येणार ना डांगऱ्याला.
हा.
ह्या सगळ्या जवळच्यांना माहित होतं ना किती 12 बोर्डाचा आहे म्हणून डंगर.
इज्जत घालवायचे होते का सांगायचे होते ना लागे तुला? अगं जणे तसं नव्हतं काय.
गप्पा तुम्ही तर.
अगं नाही. आईला वाचवा. लय म्हातार पण वाईट गड्या.
का हो लयच पाकाळ्यावानी चालताय?
काय सांगायचे, सकाळ जर ना आज जुलाबाने लय त्रास दिलाय बघ, पॅक काढून गेलं नुसतं.
हा. अहो डॉक्टराकडे जावं मग.
गेलतो की आता डॉक्टर कडनच जाऊन आलोय.
होय, मग खायची प्यायची पत्ते पळायला लावले असतील डॉक्टरांनी.
आईला ते खाया पियाचं काय म्हणलं नाही, पर 2-4 दिवस लय मोठे मोठे आरडून गाणे म्हणणार म्हणला तेवढे.
हा. हा. होय वा.
हा.
मी ठेवलेल्या बरणीतलं पैसे घेतलं काय तुम्ही?
नाही जणे, मी कशाला घेऊ तुझे पैसे?
ग बसा, खरंच सांगा तुम्ही घेतलेत का नाही पैसे?
अगं नाही ते घेतलं बाय.
घेतल्यात तुम्ही पैसे, मी ठेवले होते बरणीत.
अगं नाही घेतलं जणे, रुपया बी घेतला नाही तुझा म्या.
अहो मी स्वतः मोजले होते हातानं, 7,000 रुपये होते, 7,000.
अगं नाही जणे, 5च होत ते.
अहो 7,000 होते हो.
अगं 500च्या 8 आणि 100च्या 10 नोटा होत्या. हा.
किती होत्या?
नाही मला माहिती, आता मला काय माहिती.
खोटं बोल नका बरं का तुम्ही, खरं सांगा, घेतलं का नाही तुम्ही?
अगं नाही जणे. नाही नाही.
हा?
अगं खरंच नाही.
घेतलं का नाही तुम्ही पैसे?
नाही जणे.
कसं घेतलं पैसे तुम्ही?
अगं मी नाही घेतलं आता.
मला नाही विचारता कसं घेतलं पैसे? मला नाही विचारता घेतलं पैसे? मला पैसे द्या ना.
नाही घेतलं पण 5 होते का नाही खरं सांग.
7,000 होते.
अगं खोटं बोलू नका. आणि मी नाही घेतलं. बरं देतो. हा जा. किती पैसे काढायसाठी लबाड बोलते मला, 7 म्हणते पण खरं 5 होतं बरं का.
अहो, काय झालं याला? काय आजकालची पोरं फोन मध्ये <laughs> चालू बावटा सर, काय मिळतं याच्यात बघून?
काय कोणास तो काय काय मिळते कोणास तो.
हा, काय बोध मिळतं याच्यातून सांगा बरं तुम्ही.
कशाचं काय बोध? जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी पाठवावे, येडे करून सोडावे सकळ जन.
हा हा, एवढं
हो, काय बघतोय थोताडे?
ठेवती फोन आणि इकडं उठ उठ इथून, घालव ह्याला काठी, उठ.
तुला माणसं बसले ते काय जरा बोलावा दोन शब्द काय तर गेले
बावळाट कुठलं, घ्या घ्या फेकून या डबड्याला धरा ही.
ते फेकून दे तिकडे मोबाईल. हा
कुणाचं आहे बघा ही.
बघू काय आहे. अग हाय.
चांगलं आहे, चांगलं आहे बघा की. होय हो.
हा
हो, तुम्ही लग्नात माझ्यासाठी नावाच नाही घेतलं, आता घ्या की एखादं नाव चांगलं.
आता तुला लग्नाला मरा छिपली आणि तुझं लग्नाचं काय आता ध्यानात आले
घ्या तो का नाही नाव?
काय बरं. हा
हम्म घ्या.
ज्वारीचं पोत सुईने उशिवलं, ज्वारीचं पोत सुईने उशिवलं आणि जनीनं माझ्या लग्नात पावडर लावून फसवलं.
हा हा, हा, काय म्हणलं? पावडर लावून फसवलं मी?
आता काय आलती की थापून मेकअप इतकं मोठा काय ग बसा हा तोंड धुतलं तरी इतकं त्याच्यावर थरच्या थर निघला, फसवलं नाही तर काय केलं?
पावडर लावून फसवलं का मी? हा, जा. देवा, मला जन्म जन्मी होतो नवरा मिळू दे ग बया.
का ग जने इतकं माझ्यावर प्रेम करते काय ग?
हा. अहो प्रेम नाही व, ह्या जन्मात तुम्हाला एवढं मोठं ट्रेनिंग दिलं नाही, झाडायचं, भांडी कशी धुवायची, कपडे कशी धुवायची. पुढच्या जन्मात काय दुसऱ्याला ट्रेनिंग देत बसू काय?
म्हणजे काय मला आता अयो, चोप चोप आता काय भांडण येत आहे. हायला बसा. लय म्हातार पण वाईट गड्या.
का हो लयच पाकाळ्यावानी चालताय?
काय सांगायचंय, सकाळ जर ना आज जुलाबाने लय त्रास दिलाय बघ, पॅक कळून गेलं नुसतं.
हा, अहो डॉक्टराकडे जावं मग.
गेलतो की आता डॉक्टर कडनच जाऊन आलोय.
होय, मग खायची प्यायची पत्ते पळायला लावले असतील डॉक्टरांनी.
आयला ते खाया पियाचं काय म्हणलं नाही, परत दोन चार दिवस लय मोठे मोठे आरडून गाणे म्हणणार म्हणला तेवढे.
हा हा,
तर ह्या वर्षीच्या दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप
शुभेच्छा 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 शुभेच्छा.
आता तर समध्यांनी लाडू करंजा चिवडा हे सगळं
खावा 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 लवकर, खावा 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 खावा.
अगं बोलून दे.
बोला.
तर समजाने व्यवस्थित फटाकड्या हे नीट.
वाजवा वाजवा फटाकड्या वाजवा.
तर आता इलेक्शन आलं, जरा थोडं काळजीने मतदान.
घ्या घ्या घ्या, मतदान करा, काय दिली मतदान करा.
झालं का तुझं? माझं बी झालं. कर बंद आहे. Then मुस्काडी ते चल.
कुणी सांगितलं एवढी ढोसायला होय हो?
ए, काय तुझ्या पैशाचे पेटो काय मी का तुझ्या बापाने पैसे दिले मला प्यायला?
बापावर जाऊ नका लय, सरळ चला नीट.
काय झालं, काय झालं मावशे?
बापाचा ना.
अरे काल मतदान नव्हतं होय?
हा मग.
कालपासून ढोसायला बेवड.
कशाला पाजायचे मग?
अरे मी नाही पाडली रे बाबा.
ए, तुला काय घेणं देणे रे?
कुणाला मतदान केलं मग काल?
अरे कशाच काय, नेमकं तिथं बटन दाबायला गेलं ते काल कोणी पाजले हेच विसरलो.
हा.
बया, कसं करायचं ह्याचं म्हाताऱ्याचं बघ.
त्याच्यामुळे मतदानच राहिलं माझं आणि कशाच काय करतो मतदान आणि हे.
ही नेतो मी म्हाताऱ्याला.
चा घेऊन बेवड बया, काय बोला.
आप्पा, अहो आज लयच हात खाजवा लागलाय, जर पैसे येणार आहेत का?
हा. अरे गिन्यान गेलेलं एक ध्यानात ठेवा, हात खांजवायला लागले किंवा खांजवायला लागले की असं समजायचं तुम्हाला रोग झालाय.
हा.
पैसा नाही येणार. पैसा आणायसाठी त्याला कष्ट आणि मेहनतच करावं लागते. उठ इथली मायापाशी दंड बाजू नका, उठ इथला. यायला, हात खाजवायला लागलाय. खांजवल्या कुठे पैसे येतात का? हा, किती खांजवते मग, कुठं कुठं काय काय त्याने कुठे पैसे येत असतात वय? आईची खांजवी वर्ष.